घरामध्ये एखादी पार्टी असेल आणि किंवा कोणी असे छान मस्तपैकी पाहुणे आपल्याकडे जेवायला येणार असेल तर काहीतरी वेगळं करावं असं आपल्याला वाटतं. आज आपण अशीच एक रेसिपी बघणार आहोत. त्याचं नाव आहे शाही आलू खोया. नाव अगदी शाही असेल ना तरी सुद्धा ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, चवदार आहे आणि मुख्य म्हणजे झटपट होते. पार्टीला असो किंवा एखाद्या संध्याकाळी जरी आपण आपल्या घरातल्या मंडळींकरता केली तरी मंडळी नक्की खुश होतील याची मला गॅरंटी आहे. चला तर मग अशी ही सुंदर शाही रेसिपी बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि रेसिपी कशी करायची ते बघूयात. जाऊयात मग. आता आलू खोया करण्याकरता आपण पहिल्यांदा थोडंसं तेल घालणार आहोत. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. ही भाजी एकदम स्ट्रॉंग नसते, त्यामुळे आलं लसूण पेस्ट सुद्धा आपण अगदी कमी घालणार आहोत. आलं लसूण आपण घातलं होतं, त्याचा रंग बदलला आहे, त्याने तेल सोडायला सुद्धा सुरुवात केली आहे. त्याच्यात आपण आता ही 1 वाटी टोमॅटोची प्युरे घालणार आहे. आपण टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले, बारीक फोडे केले आणि मिक्सरमधनं बारीक करून घेतले आणि तो जो रस असेल टोमॅटोचा तो गाळून घेतला. आता टोमॅटोचा कच्चेपणा जाऊस्तोवर आपल्याला हा टोमॅटोची प्युरी आहे ती आपल्याला उकळून घ्यावी लागेल, कारण आपण कच्चे टोमॅटो वापरलेत म्हणून, नाहीतर मग त्या कच्च्या टोमॅटोचा वास आपल्या ग्रेव्हीला येतो. ही आता कांद्याची पेस्ट आहे. 2 कांदे आणि 7-8 काजू आपण उकडत टाकले होते आपल्या भाताच्या बरोबर. ते उकडले गेल्यानंतर त्याची चांगली पेस्ट केली आणि ती गाळून घेतली. ही अशी आपली कांदा आणि काजूची पेस्ट तयार झाली. आता हे छोटे छोटे बटाटे मिळतात बरं का बाजारात, तसे आणले, ते मीठ घालून उकडले आणि त्याची सालं काढून घेतली. आपली टोमॅटो प्युरी शिजतीये तोपर्यंत हे बटाटे आपण तेलात थोडेसे तळून घेऊया. आता आपली टोमॅटोची जी प्युरी आपण किंवा रस टाकलेला आहे तो शिजला कसा समजायचा, तर त्याचा रंग मगापेक्षा आता बदलला आहे बघा, हो की नाही. आणि आता थोडं थोडं जे आपलं तेल घातलं होतं ते थोडं थोडं आता बाजूनी सुटायला लागेल. कधीही टोमॅटो किंवा आलं लसूण परततो आपण त्यावेळेला, म्हणजे कच्चा टोमॅटो किंवा आलं लसूण परततो त्यावेळेला दुसरे जिन्नस टाकायची कधीही घाई करायची नाही. त्याचा कच्चेपणा पूर्ण गेल्यावरच मग इतर वस्तू टाकायच्या, नाहीतर मग त्या भाजीला त्या पदार्थाचा कच्चेपणाचा स्वाद अगदी अगदी लागतोच. म्हणजे आता आपली टोमॅटोची ग्रेव्ही शिजली गेली आहे. त्याच्यात आता आपण अगदी कणभर आपण हळद घालणार आहोत, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट. फार तिखट आपल्याला ही भाजी करायची नाहीये. थोडीशी 2 चिमूट बडीशोपेची पावडर, अगदी अर्धा चिमूट सुंठ पावडर, पाव चमचा गरम मसाला, थोडीशी धन्याची पावडर.
आता आपला सगळा मसाला एकत्र झाला. त्याच्यात आपण थोडीशी कसुरी मेथी आणि हा मसाला शिजण्याकरता आपण थोडंसं याच्यात पाणी घालणार आहोत. आपला मसाला शिजलाय, त्याच्यात आता आपण ही जी ग्रेव्ही केली होती ना ती घालूयात. ही ग्रेव्ही करताना त्याच्यात मी थोडासा खवा पण घातला होता बरं का. आणखीन याच्यात आपण थोडासा खवा घालूयात. खवा थोडा भाजूनच ठेवलेला आहे आपण. खवा भाजल्यामुळे त्याचा एक खमंगपणा येतो, म्हणून खवा भाजून घ्यावा. हा मसाला आपला छान एकजीव झालाय, हो की नाही. सगळ्या बाजूनी आपण एकत्र करून घेऊयात. त्याच्यात थोडंसं अगदी किंचित पाणी घालणार आहोत, अगदी किंचित बरं का, कारण हा रस्सा पातळ नसतो. फक्त आपला खवा आणि हे जे सगळे मसाले आहेत ते शिजण्याकरता आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी घातलं. आता याच्यात चवीपुरतं मीठ, खव्याचा गोडसरपणा असतो पण तरी एक अर्धा चमचा साखर, अर्धा चिमूट दालचिनीची पूड, चिमूटभर वेलदोड्याची पूड. आता आपली ग्रेव्ही तयार झाली. त्याच्यात आपण आपले तळून घेतलेले बटाटे घालूयात. त्याच्यात आता थोडंसं पाणी घालूयात, एकदा हलवून घेऊ आणि झाकण घालून एक 4-5 मिनिटं आपले बटाटे या ग्रेव्हीमध्ये शिजवून घेऊया की आपली भाजी तयार. वाह, मस्त आपला शाही खोया आलू तयार झाला. अगदी सोपी छान अशी रेसिपी आहे, तुम्ही केव्हाही करू शकता. बाजारात हे छोटे बेबी आलू जे आहेत किंवा छोटे छोटे बटाटे आहेत ते नेहमी अवेलेबल असतातच. मस्त आणायचे आणि त्याची अशी रेसिपी करायची. आणि एवढंच ही एकच रेसिपी नाही बरं का, बेबी आलूचे म्हणजे छोट्या बटाट्यांच्या अनेक रेसिपी आहेत. तुम्हाला जर अशा छान छान बेबी आलूच्या रेसिपी आणखीन हव्या असतील ना तर मला नक्की अभिप्रायामध्ये कळवा बरं का. आपण त्या सगळ्या रेसिपी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवूयात. अशा छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.